बघू शकता प्रतिबंधित गुटखा.
सर, एक आहे ना, थोडंसं काढा ना पूर्ण. एक काढून थोडा त्रास होईल.
बाकीचे सील बंद केलेले सगळे एकमेकांमध्ये सगळ्यांच्या.
सर, बऱ्याच वर्षापासून सुरू आहे.
झालं सर? राहून दे, लपटू नका, 2 मिनटं. हां, ते.
ह्या गोण्या, ह्या 5-6 गोण्या, बाकीच्या छोट्या गोण्या.
आणि यांच्या गोडाऊन कुठे?
ते आपण मुद्देमाल तिकडे जप्त करून इकडं शिफ्टिंग घेतो. ठीक आहे, okay.
Yes sir, thank you.
काल रात्री मान्य DCP सरांकडनं इन्फॉर्मेशन आली की सरांना गुप्त बातमीदारांनी माहिती दिली DCP सरांना की कोळशेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विठ्ठलवाडी मंजुनाथ बिअर बारच्या मागे या ठिकाणी गायकवाड चाळीमध्ये अवैध गुटखा साठवणूक करून ठेवली व त्याची विक्री करतायत अशी बातमी सरांना मिळाली. सरांनी ती आम्हाला आदेश केला की तुम्ही जाऊन तात्काळ कारवाई करा. त्या अनुषंगाने API Pagare, PSI Chaure तसेच PSI Jadhav व यांच्यासह टीम यांनी जाऊन तिथे धाड टाकले रात्रीच आणि त्या ठिकाणी एकूण 7,06,000 रुपयाचा गुटखा, विमल गुटखा आणि तंबाखू असं साहित्य मिळून आलेलं आहे. तो गुटखा जप्त करण्यात आलेला आहे. त्या दरम्यान जेव्हा रेड केली त्यावेळेस आरोपी तिथून फरार झालेला आहे. त्याच्यामागे 2 पथक आम्ही पाठवलेले आहेत. सायंकाळपर्यंत त्यालाही अटक करू आम्ही. तर जो मेन मालक आरोपी आहे मनीष, त्याच्यासोबत अजून त्याचे 4 साथीदार, मनीष कुमार श्यामकरण यादव याचा तो माल आहे, परंतु त्याला त्याचे 4 साथीदार आहेत. त्याच्यामध्ये इसरार आहे अहमद, विनोद गंगवानी, मुकेश आणि शिवम मदेशिया असे चौघं त्याचे साथीदार आहेत, जे चौघं मिळून हा व्यवसाय करतात आणि कोळशेवाडी आणि Kalyan पूर्व पश्चिममध्ये त्याचे पानटपऱ्यांवर जाऊन विक्री करतात. तरी त्यांना रात्री आमच्या अंमलदारांनी बातमीच्या आधारे व माननीय DCP सरांच्या मार्गदर्शनाने रेड केलेली असून मुद्देमाल जप्त करण्यात आला, गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील कारवाई करीत आहोत.